नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वांना प्रथम तर दीपावली आणि पाडव्याच्या, आज पाडवा आहे तर पाडव्याच्या सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींना आणि आपल्या परिवारांना, सर्व <clears throat> पूर्ण परिवाराला दीपावली आणि पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओचा मुद्दा आजचा हा आहे की जे काही आपल्याला 1000 रुपये कमी आलेले आहे पेन्शन, त्या संदर्भात खूप सारे प्रश्न पडत आहेत. म्हणजे 1000 रुपये आलेले नाही आहे, मग ते आपले पेन्शन येईल का, ती 1000 रुपये आपल्याला नुकसान भरपाई मिळेल की नाही मिळणार, परत आता कागदपत्र आम्ही जमा केले आहेत मग काय होणार, आम्हाला परत eKYC करायला लागणार का, आम्हाला परत DBT करायला लागणार का, परत आम्ही परत आमचं पेन्शन पूर्णच बंद होईल का, म्हणजे जी 1500 येते ती पण आणि 2500 येणार आहे ती पण सगळीच बंद होणार आहे का, आम्हाला परत ती बंद करून परत फॉर्म भरावा लागणार आहे का, नवीन नवीन उत्पन्न दाखला काढून नवीन ते डॉक्युमेंट सगळे गोळा करून नवीन फॉर्म भरावा लागणार आहे का, परत आमची UDID कार्डची eKYC झाली नाही म्हणून आम्हाला 1500 रुपये आले का, आमचं वय 70 आहे, आमचं वय 75 आहे म्हणून आम्हाला जे काही पेन्शन आहे तर ती 1000 रुपये कमी आली का, आम्ही विधवा महिलांच्या ह्याच्यात आहे तर म्हणून आम्हाला 1000 रुपये कमी आली का, हे भरपूर सारे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर आज घेऊन येण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. तर पहिलं प्रश्न म्हणजे eKYCचा. तुमचं जर UDID card eKYC केलं असेल नसेल तरीसुद्धा तुम्हाला 2500 रुपये यायलाच पाहिजेत. कारण मी असे कित्येक दिव्यांग बघितलेत आज की त्यांचे अजून eKYC झालं नाही पण त्यांच्या खात्यावरती 2500 रुपये आलेले आहेत. त्याच्यामुळे ती शंका मनामधून काढून टाका की UDID कार्डला eKYC केलेलं नाही आहे म्हणून आपले पेन्शन ही 2500 रुपये आलेलं नाही आहे किंवा आपल्याला 1000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे. परत परत DBT करावं लागणार आहे का, तर नाही. दुसरी गोष्ट, आता जर डॉक्युमेंट्स तुम्ही ह्या 4 दिवसामध्ये जमा केला असाल, मागच्या दिवाळी सुरू होण्याआधी 4 दिवस जमा केला असाल तर परत आणि कागद जमा करायचे आहेत का, तर नाही. धावपळीची गरज नाही आहे आता, एकदा केला ना जमा जाऊन, पण जमा केला आणि OTP आला नाही, OTP आला नाही मग काय करायचं, किंवा OTPच आम्हाला आला नाही, आमची कागद जमा करून घेतलेत पण आम्हाला कुठल्या प्रकारामध्ये ढकललं घेतलं आहे किंवा कुठल्या योजनेमध्ये आम्हाला समाविष्ट करून घेतलेलं गेलेलं आहे किंवा आम्हाला काय केलं नेमकं हे सांगितलं गेलं नाही आहे. मग एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगितलं असू दे किंवा नसू दे, तुम्ही डॉक्युमेंट जमा केलेले असा किंवा नसा तरीसुद्धा तुमचं जर यादीमध्ये नाव असेल, त्या जी यादी तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर लावली होती किंवा संजय गांधी ऑफिसच्या कार्यालयाबाहेर लावली होती, तर त्या यादीमध्ये तुमचं नाव जर असेल तर ते ऑप्शन तुमचं क्लिक केलेलं आहे किंवा तुम्हाला त्या divyang योजनेमध्ये समाविष्ट करून घेतलेलं आहे. हे आपण मागल्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बोललो होतो. परत अजून म्हणजे DBT परत करावी लागणार आहे का, जर तुमचं खातं ॲक्टिवेट नसेल, बँकेचं खातं ॲक्टिवेट नसेल तर करावं लागते DBT. तुमचं DBT परत का करावं लागणार, तुमच्या खात्यावरती तर पैसे आलेले आहेत, बरोबर आहे, तुमच्या खात्यावरती जे काही 1500 रुपये आहे तर ते 1500 रुपये DBT स्वरूपातच आलेले आहेत. DBTच्या अत्यारितच किंवा DBTच्या अंडरच त्या तुमच्या खात्यावरती 1500 रुपये आलेले आहेत. त्याच्यामुळे ते एक प्रश्न तो पण नाही आहे. या कोणत्याही गोष्टी मनामध्ये ठेवू नका. आणि अजून एक म्हणजे माझं वय 65 आहे, 75 आहे, 70 आहे आणि मग मला वृद्धापकाळ श्रावणबाळमध्येच समावेश करून घेणार म्हणून सांगण्यात येतंय. तर त्यांना सरळ सांगायचं तुमचं काम काय आहे ते करा. तुम्ही कोणत्या योजनेमध्ये ढकलायचं हे तुम्ही ठरवू शकत नाही, हे वरून ठरवलं जाणार आहे. वयाची अट वगैरे दिव्यांगांना काही नाही आहे. आणि जवळपास 80 वयापर्यंत दिव्यांग दिव्यांग पेन्शनमधून लाभार्थी होऊ शकतो किंवा दिव्यांग पेन्शनमध्ये 80 वयापर्यंत किंवा 80च्या वरती सुद्धा दिव्यांग हा दिव्यांग पेन्शन लाभार्थीच राहू शकतो किंवा त्या ह्याच्यातून त्या योजनेचाच फायदा घेऊ शकतो तो, जर तो दिव्यांग असेल तर. त्याच्यामुळे वयाचे अट आपल्याला तरी नाही आहे. जर ते सांगत असतील तर त्यांना एकच गोष्ट सांगायची, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो तरी पण परत एकदा बोलतोय, तरी पण त्या शंका आहेतच. <coughs> जर तुमचं श्रावणबाळमध्ये घेतलं असेल तर तुम्ही त्यांना सांगायचं की तुम्ही तिथं फक्त दिव्यांग ऑप्शन क्लिक करा, माझं आधार कार्ड तिथं अपलोड आहे, आधार कार्डचं तिथं नंबर टाकलेला आहे किंवा दिव्यांग प्रकार माझा टाकलेला नसेल तर टाकून घ्या, परत दिव्यांग टक्केवारी टाका, परत आधार कार्ड नंबर टाकला नसेल तर आधार कार्ड नंबर पण टाकून घ्या. आधार कार्ड टाकल्यानंतर आधार कार्डवरती जन्मतारीख तर पूर्ण असते, UDID कार्डवरती पण जन्मतारीख पूर्ण असते. पूर्ण असल्यानंतर ती जन्मतारीख कॅल्क्युलेशन केल्यानंतर माझं वय किती आहे हे सरकारला कळेल आणि सरकारच्या योजनेमध्ये बसत नसेल तर माझा फॉर्म आपोआप बाद होईल. या गोष्टी आपण सांगायच्या त्यांना. त्याच्यामुळे तुम्ही ठरवू शकत नाही म्हणायचं. त्या जे काही कर्मचारी आहेत संजय गांधी ऑफिसमध्ये ते काय म्हणजे ते काय आपल्याला परमनंट शिक्का देऊ शकत नाहीत किंवा आपण श्रावणबाळमध्येच राहू किंवा विधवा पेन्शनमध्येच राहू हे ठरवू शकत नाहीत. लक्षात घ्या, हे ठरवू शकत नाहीत ते. त्यांना फक्त ऑप्शन क्लिक करायचं, त्यांच्याजवळ जे डॉक्युमेंट्स आलेले आहेत तर ते डॉक्युमेंट्स फक्त येस करायचं आहे किंवा नसतील डॉक्युमेंट्स तर नो करायचं आहे. बाकीचं त्यांच्या हातामध्ये काही नाही आहे. त्याच्यामुळे जर ते तुम्हाला तसं म्हणत असतील श्रावणबाळमध्येच आम्ही ठेवणार तुम्हाला किंवा ह्याच्यामध्येच ठेवणार, विधवा महिलेमध्येच ठेवणार, जर विधवा महिला असाल तुम्ही आणि विधवा महिला असून सुद्धा तुम्ही दिव्यांग आहात पण तुम्हाला तिथंच ठेवलं असेल विधवा महिलेमध्ये किंवा श्रावणबाळमध्ये, तर तुम्ही ते कर्मचारी जर मान्य करत नसतील तर आपण एकच गोष्ट करायची, तहसीलदारांना जायचं, तहसीलदारांना गाठ पडायचं, तहसीलदारांसोबत बोलायचं, तहसीलदारांना सांगायचं की माझी ही वयाची ही अट आहे तरी पण, किंवा माझं हे वय आहे, माझं हे दिव्यांग प्रमाणपत्र आहे, माझं हे आधार कार्ड आहे, प्रूफ सगळे तुमच्या समोर आहेत, पण तरीसुद्धा मला हे दिव्यांग प्रमाणपत्रामधून किंवा दिव्यांग योजनेमधून मला पेन्शन लाभार्थीमधून म्हणून घेत नाही आहेत. मी ज्यावेळेला संजय गांधीच्या वेबसाईटवरती बघतो त्यावेळेला माझं ते तिथं दिव्यांग म्हणून किंवा दिव्यांग योजनेखाली नाव दिसत नाही आहे असं सांगायचं त्यांना. आणि जर ते तरीसुद्धा मान्य करत नसतील तर त्यांना एक अर्ज द्यायचा, अर्जाच्या 2 प्रती काढायच्या, लक्षात घ्या. एक अर्ज त्यांना द्यायचा, त्याच्यावरती सही शिक्का घ्यायचा, तो परत घ्यायचा आणि दुसरा आहे तो अर्ज त्यांच्याजवळ जमा करून यायचा. म्हणजे त्याच्यात 7 दिवसामध्ये तुम्हाला त्याचं काय खरं उत्तर आहे काय नाही ते सगळं तुम्हाला ते द्यावं लागतं. आणि बऱ्यापैकी दिव्यांगांची पेन्शन ही 1500 रुपये आली आहे, 1000 रुपये आलेली नाही आहे. तर खूप साऱ्यांचे प्रश्न होते की आमची पेन्शन कधी येणार. तर काय झालंय, काही तालुक्यांनी, काही जिल्ह्यांनी डाटा व्यवस्थित न दिल्यामुळे किंवा डाटा पूर्ण क्लिअर न केल्यामुळे ती DBT झालेली नाही आहे बऱ्यापैकी दिव्यांगांची. तर हे पेन्शन तुम्हाला बऱ्यापैकी पुढच्या महिन्यामध्ये, जे काही पुढच्या महिन्याची आपली नोव्हेंबरची पेन्शन येणार आहे, तर त्या नोव्हेंबरच्या पेन्शनमध्ये ॲड होऊन येऊ शकतात. याच्या बाबतीत कोणतंही शंका मनामध्ये ठेवू नका, तुम्हाला ॲड होऊन येऊ शकतात. आणि अजून जर तुम्ही कागदपत्र जमा केलं नसाल अजून पण, म्हणजे आता दिवाळी सुट्टी लागलेली आहे तर दिवाळी सुट्टीमध्ये तुम्ही जाऊ नका बँकेमध्ये, ह्याच्यामध्ये संजय गांधी ऑफिसमध्ये. पण तुम्ही जमा केला नसाल तर पुढच्या येणाऱ्या सोमवार, मंगळवार, बुधवार काय असेल ते त्या वारामध्ये तुम्हाला जमेल त्यावेळी आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स आणि UDID card हे तीन घेऊन तुम्ही जा आणि आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक केलेला आहे तर तो मोबाईल नंबर घेऊन जा, तिथं तो जमा करून या. ते काय म्हणतात बघा, फक्त त्यांना सांगायचं माझं दिव्यांग योजनेमध्ये नाव आहे पहिलं, मला 1500 रुपये पेन्शन मिळालेलं आहे दुसरं, मला 1000 रुपये पेन्शनचा नुकसान झालेलं आहे हे तिसरं सांगायचं त्यांना. आणि चौथं सांगायचं मला दिव्यांग योजनेमध्ये नाव टाका माझं. आणि पाचवं सांगायचं त्यांना माझं दिव्यांग प्रकार तिथं टाका, माझा दिव्यांग प्रकार सिलेक्ट केला आहे का तिथं, मी लो विजन आहे, मी अंध आहे, मी मूकबधीर आहे, मी कर्णबधीर आहे, मी लोकोमोटर डिसेबिलिटी आहे, माझं अस्थिव्यंग आहे, मी माझं पायाने हे आहे, माझं पॅरलेस आहे, हे काय त्या तुमच्या UDID कार्डवरती प्रकार असेल तर तो तिथं टाकायला सांगायचा, कारण येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्याचासुद्धा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. त्या गोष्टी करायच्या. आधार कार्ड लिंक केलं नसेल तिथं आधार कार्डसुद्धा लिंक करायचं आहे. तुमच्या तुमच्या संजय गांधीच्या जे काय अकाउंट आहे ते संजय गांधीच्या ऑफिसमध्ये, त्या अकाउंटला जर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल किंवा आधार कार्ड जरी चुकलेलं असेल, आधार कार्डचा चुकीचा नंबर टाकला पडला असेल, त्यांना विचारायचं एकदा आधार कार्ड नंबर कोणता टाकला आहे, आधार कार्ड नंबर पण एकदा चेक करा. तर तो आधार कार्ड नंबर कोणी चेक करायला लावायचा, जास्ती करून ज्यांची 5-6 महिने झालं, 2-4 महिने झालं पेन्शन थकीत आहे त्यांनी पण, आणि ज्यांची पेन्शन 1000 रुपये आलेली नाही आहे त्यांनी पण करायचं आहे. तर आधार कार्ड का करायचं, कारण आधार कार्डद्वारेच आता आपल्या खात्यावरती आपली पेन्शन आली जाते. कारण ज्या खात्याला आधार कार्डला जे बँक खातं लिंक आहे किंवा ज्या बँक खात्याला जे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यावरती आपल्याला पैसे येतात. आपण भले जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खातं असू दे किंवा बाय पोस्टात असू दे किंवा बँक ऑफ इंडियामध्ये असू दे किंवा स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असू दे किंवा मग महाराष्ट्र बँकेत असू दे, कोकण विदर्भमध्ये असू दे किंवा पंजाब नॅशनलमध्ये असू दे, कुठेही तुमचं खातं असू दे, तुमचं ज्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे तर त्या खात्यावरतीच पैसे येतात. लक्षात घ्या, त्या खात्याला आधार कार्ड लिंक म्हणजे तीच DBT झालेली असते. तर ह्या गोष्टी आहेत, तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या गोष्टी लक्षात ठेवूनच करा गोष्टी. आणि ज्यांना 2500 आलेले आहेत त्यांनी दमायचं नाही आहे. त्यांनी परत एकदा सांगतोय मी, 3-4 वेळा सांगून झालेला आहे, तुम्ही डॉक्युमेंट जमा करायला जाऊ नका, तुम्हाला काही गरज नाही आहे. तुमची दिव्यांग योजनेखाली खालीच तुमची पेन्शन चालू आहे, तुमची पेन्शन काय पुढच्या महिन्यात थांबणार नाही, तुमची पेन्शन पुढच्या महिन्यात येणार आहे, त्याच्यामुळे ती काळजी नसावी. आणि अजून एक थकीत पेन्शनचं, थकीत पेन्शन म्हणजे थकीत पेन्शनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. थकीत पेन्शनची सुद्धा काळजी करू नका. थोडा सरकारला बोजा असल्यामुळे, सरकारकडे पैसे नसल्यामुळे ती थकीत पेन्शन दिली जात नाही आहे, पण थकीत पेन्शनचा मार्ग मोकळा करण्याचा सुरू आहे. तुम्हाला जर त्याची शाश्वती नसेल, शाश्वती त्याची हवी असेल तर तुम्ही तहसीलदारांना त्याचीसुद्धा कल्पना देऊ शकता किंवा त्याच्या बाबतीत सुद्धा अर्ज तुम्ही करू शकता. अर्ज करायचा, प्रति तहसीलदारांना अर्ज करायचा, विषय लिहायचा थकीत पेन्शन मिळण्याबाबत किंवा थकीत मानधन मिळण्याबाबत, खाली किती कोणत्या महिन्यापासून कोणत्या महिन्यापर्यंत पेन्शन थकलेली आहे किंवा मानधन थकलेलं आहे ते टाकायचं. त्याच्यावरती पूर्ण आपलं जे काही हे आहे शंका आहे तर ती शंका लिहायची आणि खाली पाठीमागं त्याच्या बँक पासबुक झेरॉक्स जोडायचं किंवा स्टेटमेंट जोडायचं. जोडला की तुम्हाला त्याचं जे काही तर ते 7-8 दिवसामध्ये तुम्हाला त्याचं जे काही उलगड आहे किंवा त्या जे काही उत्तर आहे त्याचं ते तहसीलदारांनी द्यावं लागतं. लक्षात घ्या ही गोष्ट आहे. आणि अजून एक म्हणजे आता तुमची इथून पुढे 1,500 आलेले आहे म्हणजे तुमची पेन्शन बंद होणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. म्हणजे माझे आता पेन्शन बंद होणार का, तर नाही होणार, 100% पण पेन्शन बंद होणार नाही. पण ते जे अधिकारी आहेत, संबंधित कर्मचारी असतील ते सांगतील तुम्हाला तुमची 1,500 आलेली आहे ती श्रावण बाळ किंवा विधवा महिला किंवा अनाथ पेन्शनमधून आलेली आहे म्हणून तुम्ही ही पेन्शन बंद करा किंवा हे खातं बंद करूया आपण आणि दुसरं परत फॉर्म भरा म्हणून सांगतील. तर असं करायचं नाही, लक्षात घ्या, ही गोष्ट करायची नाही आहे. कारण ही गोष्ट केला की नुकसान आपलंच आहे. 7-8 महिने, 6 महिन्याच्या वरती तर नुकसान आपलं होणार आहे. 6 महिन्याचा 2,500 रुपयांनी जरी काढला तुम्ही 15,000 रुपयाचं नुकसान तुमचं होणार आहे 6 महिने जरी पकडला तरी. कारण लगेच तात्काळ तुम्ही कारवाई करायला चालू केला किंवा तात्काळ कागदपत्र काढायला चालू केला, कागदपत्र काढून तुम्ही फाईल बनवणार, फाईल बनवून फॉर्म भरणार, म्हणजे फॉर्म भरून फाईल भरणार, फाईल तहसीलदार कार्यालयामध्ये किंवा संजय गांधी ऑफिसला जमा करणार. तुम्ही संजय गांधी ऑफिसला जमा केल्यानंतर तिथं तुमची ती फाईल मंजूर होणार. त्यात एखादं कागदपत्र चुकीचं असेल तर ते 1-2 महिने पुढे जाणार तुमचे. परत 1-2 महिने पुढे गेल्यानंतर त्याच्यानंतर तुमचं ते सगळं फाईल चेकिंग होणार, मंजूर होणार फाईल, मग बँकेत खातं काढायला लावणार, परत परत बँकेत खातं काढायचं, परत ते प्रोसेस करायची, परत सगळी प्रोसेस पूर्ण करावी लागणार तुम्हाला आणि मगच तुम्हाला 2,500 रुपये मिळणार. त्याच्यामुळे मी तर सांगेन तुम्हाला, ते जर म्हणत असतील की ही पेन्शन आपण बंद करूया आणि तुम्ही परत फॉर्म भरा, तर नाही म्हणून सांगायचं. मला फक्त मी माझं काम केलेलं आहे. माझं त्यावेळेला मी ज्यावेळेला 2 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी ज्या वेळेला फॉर्म भरला होता त्यावेळेला मी व्यवस्थितच फॉर्म भरला होता. मी जे तुम्हाला कागदपत्र लागणार होते, 21,000चा उत्पन्न दाखला असेल, हँडिकॅप सर्टिफिकेट जो 40%च्या वरचा हँडिकॅप सर्टिफिकेट किंवा दिव्यांग प्रमाणपत्र माझं आहे तर ते दिलं होतं मी. बँक पासबुक ज्या बँकेत तुम्ही खातं काढायला सांगितलं होतं त्याच बँकेचं खातं झेरॉक्स होतं माझं, किंवा मी बाकीचे माझे जे काही रहिवासी दाखला असेल, आधार कार्ड असेल, ओळखपत्र असेल, सगळं मी तिथं दिलं होतं. त्याच्यामुळे माझी काही चूक नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला तिथं अपडेट करत होता, तुम्ही ज्या वेळेला DBT झाली त्यावेळेला तिथं अपडेट करत होता त्यावेळेला तुम्ही ती चूक केलेली आहे किंवा तुमच्याकडून ते नजर अंदाजीने किंवा नजर भूल चुकीने ती गोष्ट झालेली आहे, ती गोष्ट तुमची सिलेक्ट झालेली नाही आहे किंवा तुम्ही आम्हाला दुसऱ्या योजनेमध्ये ढकललेला आहे. आम्ही तर फॉर्म भरताना जो काही फॉर्म आहे, जो काही नियमात बसणारा फॉर्म आहे तर तो नियमात बसणाराच फॉर्म आम्ही भरला होता. त्याच्यामुळे आमची जबाबदारी ही नाही आहे, ती तो जबाबदारी तुमची आहे. त्याच्यामुळे चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही करायचे आहेत. काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये बरोबर आहे, वेबसाईटवरती दिव्यांग किंवा दिव्यांगांचा प्रकार टाकण्याचं येत नाही आहे, पण हा प्रॉब्लेम आपल्या दिव्यांगांचा नाही, लक्षात घ्या. हा प्रॉब्लेम आपल्या दिव्यांगांचा नाही आहे, हा प्रॉब्लेम त्या तहसीलदार कार्यालयाचा, संबंधित जिल्हाधिकाऱ्यांचा, जिल्हाधिकारी कलेक्टरांचा तो प्रॉब्लेम आहे. कलेक्टरांनी त्या सॉफ्टवेअरमध्ये जे काही प्रॉब्लेम झालेले आहेत किंवा त्या जे काही वेबसाईटमध्ये झालेले आहेत प्रॉब्लेम, तर ते त्यांनी सुधारायचे आहेत, त्यांनी ती चूक बदलायची आहे. आपली काही जबाबदारी येत नाही किंवा आपला काही संबंध येत नाही त्यामध्ये. आपल्याला काय मागितलं जातं ते आपण देतोय ना, आपल्याकडनं कोणती कागदपत्र मागितले जातात, आपल्याकडनं कोणता पुरावा मागितला जातोय तो आपण 100% तिथं जमा करण्याचा प्रयत्न करतोय.
करतोय नाही तर आपण 100% ते कागद जमा करतोयच. त्याशिवाय आपल्याला पुढची पेन्शन दिली जात नाही किंवा त्याशिवाय आपल्याला साधा आपण हयातीचा दाखला जरी दिला नाही तरीसुद्धा आपल्या पुढच्या महिन्यात पेन्शन बंद होते. त्याच्यामुळे आपली काही चूक नाही आहे, लक्षात घ्या. आपण कोणतीही चूक केलेली नाही आहे किंवा आपल्याकडून कोणतीही चूक झालेली नाही आहे. चूक झाली का असेल तर ती ती कार्यालयाकडून झाली असेल किंवा त्यांच्याकडूनच झाली असेल. आपण जे कागदपत्र दिलेले आहेत ती कागदपत्र योग्यच आहेत. त्याच्यामुळे परत फॉर्म भरायच्या नादात पडू नका. कोणी जरी सांगितलं परत फॉर्म भरायला तरी भरायचा नाही. फक्त जाऊन तिथं जी काही तक्रार आहे तर ती तक्रार करायची. जे संजय गांधी ऑफिसमध्ये आहे तर ती जाऊन तक्रार करायची. संजय गांधी ऑफिसमधील कर्मचारी तुम्हाला उडवडवीचे उत्तर देत असतील किंवा काही पण बोलत असतील तर तुम्ही जाऊन तहसीलदारांना भेटू शकता. तहसीलदारांना भेटायचं, तहसीलदारांना जे काही कागदपत्र आहेत तर ती किंवा अर्ज द्यायचा. तहसीलदारसुद्धा मान्य करत नसतील तर तुम्ही जाऊन कलेक्टरांना सुद्धा घर बसल्या अर्ज करू शकतो. घर बसल्या मेल करू शकतो आपण. मेल करायचा किंवा अर्ज करत असलो तर पोस्टानं आपण पाठवू शकतो ते. या गोष्टी करायच्या आहेत. या गोष्टी करून पहा, तुमची पेन्शन बंद होणार नाही ही खात्री मी देतो तुम्हाला. बघा कसं वाटतंय, बघा अजून काही अडचणी असतील तर त्या नक्की मला कमेंटमध्ये विचारा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.